नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आपलं चालू आहे बघा पाणी भरायचं काम गव्हाला आणि इकडचं पूर्ण भरून झालं आहे एक पाडगं. तर आता त्याचे हे बघा, हा एक वाफा राहिला आहे फक्त. म्हणजे हा पूर्ण दांडामध्ये खाली पाणी सोडायचं, हा दांड आहे आणि इकडचा पाठीमागचा हा वाफा आहे, याला पाणी लावलं आहे आता. तर हा भरला की लगेच दांडाने खालचं जे आपलं आहे त्याला पाणी लावायचं आहे. तर गाईला आणि वासराला इथं बाऱ्यावरती पाणी पाजायला आणतंय. हे बघ, त्याच्यासोबतच वावर बांधायचं पण काम चालूच आहे आपलं. वावर थोडं थोडं पण बांधून आणि लगेच पाणी भरतोय. हे बघा, गोऱ्याला पण घेऊन आले पाणी पाजायला. तर हे बघा, इथं पाणी भरण्यासोबतच वावर पण बांधायचं काम चालू आहे. तर खडे खूप मोठे मोठे असल्यामुळं वावर बांधायला पण थोडा प्रॉब्लेमच येतोय, पण तरी पण ते बांधावंच लागणार आहे. नाकं नाकं तरी पुढचे जे आहे ते तरी बांधावं लागणार आहे. बाकीचे दांड वगैरे तरी ओढून घेतले आणि त्यासोबत पाणी पण चालू आहे. तर एवढं झालं आहे भरायचं आणि पाणी ना याच्यातून बाहेर जात आहे खड्या. तर दिवसभर बांधलेले होते मक्केमध्ये. तर आत्ता 3 वाजत आले, लाईट जायचा पण वेळ झाला आहे, अजून 40 मिनटं बाकी, 3:40ला जाते लाईट. बघ इकडचं एवढं भरायचं झालंय पाडगं. तर जास्त मोठे मोठे खडे असल्यामुळे जास्त त्रास होतो पाणी भरायला, गरा जास्त आहे कारण की वावरं वल्ले होते आणि नागरटीमुळे खूप मोठे मोठे ढेकळं निघाले आणि रोटरने एवढे काही बारीक झाला नाही. गाईला वासराला पाणी पाजून परत बांधून देणार आहे. तर हे बघा, खड्यातून पाणी खालून निघतंय खड्यांमधून. तर हे बघा, आपल्या मोठ्या टाकीमध्ये पाणी टाकायचं, त्याच्यासाठी कॉक बंद करते. गाय बघा पाणी पिऊन मस्त टम्म झाली. नाही मोडत तू, मोडल तू.